तर मित्रांनो, हा पूर्ण लागण म्हशींचा बाजार आहे. इकडं इकडं काही तुम्हाला इथं इकडं पण लागण म्हशी पाहायला भेटतील. मध्ये काही शेतकऱ्यांच्या दुधाच्या म्हशी पाहायला भेटणार आहे आणि पुढंच तुम्हाला काही ते आग्राकडचे व्यापारी त्यांच्या लागण म्हशी पाहायला भेटतील. इकडं सर्व आपल्याकडचे व्यापारी पाहायला भेटणार आहे मित्रांनो. तर इथले पण तुम्हाला म्हशी दाखवणार आहे आणि ते आग्रावाले आहे त्यांचे पण तुम्हाला म्हशी दाखवणार आहे आपण. किती महिन्याच्या हो या?
ही चाचा माझ्या
हां, दोघी चार चार महिन्याची आहे का?
चाचा माझ्या चाचा चाचा माझ्या चाचा माझ्या बा दोन चाचा माझ्या पाहिल्या बा.
चार चार महिन्याची आहे का? बरं.
दोन चाचा माझ्या पाहिल्या.
तर मित्रांनो, म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही, दोघी चार चार महिन्याचे आहे.
दोन चाचा माझ्या पाहिल्या बा म्हशी. हा चाचा माझ्या पाहिल्या बा. ऐ ऐ ऐ चाचा माझ्या.
इकडं पण म्हशी मित्रांनो, त्या पण तुम्हाला आपण दाखवणार आहे. हे पण चार महिन्याची आहे मित्रांनो. हे काय आठ महिन्याची वाटते.
आमचं मी गेम होतं आमचं मी गेम एकदा.
क्या किंमत आहे भैया? एकदा आहे का? किती महिन्याची?
चार.
तिकडची ती आठ महिन्याची का?
सहा आठ महिने.
कोण गावची हो आपण?
जुन्नर.
हा, जुन्नेरचे आहे का?
जुन्नर.
तर मित्रांनो, एक चार महिन्याची, एक आठ महिन्याची. किंमत किती भैया यांच्या?
हिचे बी नव्वद हजार.
हा,
नव्वद हजार.
हिची आणि हिची एकदा.
हा, एकदा.
तर मित्रांनो, हे आठ महिन्याची, हिची नव्वद हजार रुपये सांगायला किंमत आणि हिची एकदा किंमत आहे. तर तुम्हाला पुढून पण एक मुखवटा दाखवतो मी म्हशीचा.
मागा ना एक पाच.
किती महिन्याची होई?
नऊ महिन्याची.
नऊ महिन्याची का? काय किंमत वगैरे हिची?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर. कोण गावचे आपण?
गाडीशेरी.
नंबर आहे का तुमचा?
नाही.
नंबर नाही का? बरं, काय हरकत नाही. तर मित्रांनो, नऊ महिन्याची बघू शकता तुम्ही. किती जाव्याची होई? तिसऱ्यामध्ये आहे का? किती इथं काय बा बाजारात मागली का तिला? आपली अपेक्षा कितीपर्यंत आहे? आपल्याला कितीपर्यंत द्यायची? सत्तर पर्यंत देऊन टाकायची का? नऊ महिन्याची. तर मित्रांनो, नऊ महिन्याची सत्तर पर्यंत द्यायची त्यांना.
कोणाचे आहे सोनू भैया?
आपल्या नाही.
आपल्या नाही का ते? तुमचे आहे गाव? कोण गावचे आपण?
सोनेवाडी.
सोनेवाडी.
हम्म.
काय किंमत हिची?
सत्तर हजार.
सत्तर हजार. किती महिन्याची?
चार महिने.
चार महिन्याची सत्तर हजार रुपये का? ही पण आपली का?
नाही नाही.
एकच आहे का?
एकच.
बरं. तर मित्रांनो, आपण कसं इथं प्रत्येक यार घेत नाही, काही मोजके जे व्यापारी त्यांचाच घेणार आहे, कारण की मग आपला जो व्हिडिओ आहे हा लाईफ टाईम इथं यूट्यूबला असतो. कसं आहे शेतकरी ना मग काही वेळ आता लोक काही तारीख पाहत नाही, वार पाहत नाही, कधी कॉल करतात. त्यासाठी आपण जे व्यापारी आपण त्यांचाच नंबर सहसा घेणार आहे. इकडे सर्व आपल्याकडचे तुम्हाला व्यापार पाहायला भेटणार आहे. समोर व्यवहार चालू आहे, तो पण तुम्हाला दाखवतो मी.
व्यापारी इतना लगा रहे तो कई हजार दो हजार आम्ही काय भाव
वो भी गरीब आदमी, उनको बचाने का काम अपना है, उनको भी बचाने का काम अपना है ना.
वो बेचारे का गलत नहीं करेंगे ना, तुम्हारा गलत करेंगे. जो मांगे वो बोलेंगे तुमको.
घ्यायचे दोन कमी सत्तरची.
क्या मत करे तो नहीं जरा बुआ.
हा जो जोडा आहे मित्रांनो, साडेतीन तीन महिन्याचा आहे. तर मित्रांनो, हिची ऐंशी पंच्याऐंशी सांगायला किंमत आहे, साडेतीन महिन्याची.
मैंने बोला, तू बोल, तू बोल.
दो कम अस्सी.
मैंने बोला सत्तर मत बोल देने का.
अपनी क्या शेठ है?
हाँ, अपनी अपनी.
कितने महीने की है?
पाँच महीने की.
पाँच महीने की क्या?
हम्म.
अरे वाह. क्या कीमत बोल रहे शेठ इसके?
साठ हजार बोल रहे.
सिर्फ साठ हजार?
हाँ.
तर मित्रांनो, साठ महिन्याची, सॉरी, साठ हजाराची, पाच महिन्याची. अरे वा. एक ही लाया क्या शेठ आज?
नहीं, मैं तो पाँच थे, बिक गया मैं था, दो बच्चे.
ये दो बच्चे अपने वाले. कितने को मांग रहे हो?
साठ की मांग रहे हो.
साठ के मांग रहे हैं क्या? जी. कितना बोला उसका फाइनल आपने?
पैंसठ बोल दिए.
पैंसठ?
पैंसठ, इसके साठ बोल.
इसके पैंसठ फायनल है, इसके साठ फायनल है.
मला विचार ना, त्याला काय विचारतो, मला विचार.
अं, तर मित्रांनो, तुम्हाला अजून पुढं म्हशी लागन, त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहे.
जे आता आग्रावाल्याच्या म्हशी मित्रांनो, त्या पण तुम्हाला दाखवणार आहे आपण. आता हा जो बाजार आहे मित्रांनो, शेतकरी बाजार आहे. जर तुम्हाला लागण म्हशी घ्यायला यायचं असेल तर कधी शेतकरी बाजारामध्ये तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेटतील.
कधी मोठी
आता मित्रांनो, या सुद्धा लागणीच म्हशी. आता ही साडेसहा महिन्याची. आता या म्हशी पहा मित्रांनो, गिरमध्ये. आता आपले बरेचसे मित्र कमेंट्स करतात की गिरमध्ये आपली का होई?
बाबू भाऊ, म्हशी आहे दहा इकडं. आपली आपली ही साडे सहा महिन्याची.
किती महिन्याची? साडेसहा महिन्याची का? काय किंमत वगैरे याची?
हा, एक लाख वीस हजार रुपये.
किंमत किती? एक लाख वीस हजार रुपये का?
हा,
तर मित्रांनो, गिर जातीची एक लाख वीस हजार रुपये. <laughs>
बोला. देखो ना जी.
क्या नाम सेठ अपना?
आ, छोटू सेठ.
नंबर है अपना?
शहाण्णव त्र्याहत्तर झिरो चार झिरो नऊ पंच्याऐंशी.
हम्म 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 कहाँ की खरीदी अपनी?
ये भावनगर.
भावनगर जिले की क्या? जी.
ये बोलने का तुम्ही तो
<laughs>
यहाँ पे गिरायक आएगा ऐसा.
तर मित्रांनो, आता माग आपले कमेंट्स होते की गिर दाखवा. तर ही गिरमध्ये आता कसं आहे मित्रांनो, गिरमध्ये पाहायला गेले मोठी मापाची म्हशी आहे, मोठ्या मापाची, तर किंमत पण ती आता तशी सांगताय मित्रांनो, एक लाख वीस हजार रुपये सांगायला किंमत आहे. अं, ही पण त्यांची समोरची. जर कोणाला खरेदी करायची असेल तर नंबर दिलेला आहे, अं, संपर्क वगैरे करू शकता. आता पुढं बघू शकता मित्रांनो, बाजार एकदम फुल असा टाईट असा बाजार भरलेला आहे.
आहे बरं का, आम्ही इकडं इकडे बी आहे मी.
हं? मग
जर असेल हजार का आपण.
तर मित्रांनो, आता या सुद्धा लागणीच म्हशी तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहे. लागण म्हशी जास्त येत आहे सध्या धुळ्याच्या बाजारामध्ये. इकडं शेतकऱ्याच्या म्हशी त्या पण तुम्हाला आपण दाखवलेले आहे अगोदर. आता ही साडेचार महिन्याची आहे मित्रांनो, ही साडेचार महिन्याची पण आहे. मग <laughs> तर मित्रांनो, या सुद्धा पूर्ण लागणे म्हशी. कितने महीने की सीट है
ये काली है, वो सात महीने की लगेगी.
वो? चार महीने की क्या? क्या बोले हो गिर की?
एक अस्सी.
एक अस्सी. तर मित्रांनो, आता ही गिर जातीची आहे.
बहुत जात वाली अच्छी भैंस है.
अरे जातवाली भैंस यार. अरे वा.
एक घेतले हो भाऊ आम्ही.
घेतली? कुठून घेतली?
या इथून कोपऱ्यातून घेतले.
असं आहे का? तर मित्रांनो, हिची एक लाख ऐंशी हजार रुपये किंमत आहे. अं, पाच महिन्याची. हाईट पहा मित्रांनो म्हशीची.
पीछे फुल हाइट है कंधे की बराबर.
अरे वा,
हाँ, हाँ, चलो चलो चलो.
बहुत एक नंबर है, सब बढ़िया है.
कैसी चलेगी भाई दूध को अगर जनी तो?
हम्म
जनने के बाद दूध को कैसे चलेगी?
अरे दूध देगी भैंस दादा, दूध देगी कम से कम बीस लीटर हो.
कैसा फिर भी बीस लीटर देगी या दस दस लीटर?
हाँ.
पूरी दावन अपनी क्या शेडी? पूरी अपनी है क्या? जी. तर मित्रांनो, आता एक ऐंशी सांगताय मित्रांनो, त्यापेक्षा तुम्हाला एक ऐंशीची तुम्हाला दुधाची म्हैस परवडणार आहे.
तीन महिन्याने ती अडीच तीन महिन्यानं.
आता ही साडेसात महिन्याची आहे मित्रांनो. बरोबर. तर इथं तुम्हाला मित्रांनो भरपूर अशा लागणी म्हशी पण पाहायला भेटणार आहे, दुधाच्या म्हशी पण पाहायला भेटणार आहे. आता इकडचा जो टप्पा आहे मित्रांनो, हा सुद्धा लागण म्हशींचाच आहे. ही समीर कुरेशी, बोरा शेठ यांची तुम्हाला म्हशी पाहायला भेटणार आहे. जर कोणाला म्हशी खरेदी करायची असेल तर बिनधास्त इथं येऊ शकता मित्रांनो. भरपूर इथं म्हशी पाहायला भेटणार आहे. आता तुमचे कमेंट्स असतात की मोठा मी व्हिडिओ बनवा, तर मित्रांनो मी फक्त एकच फक्त म्हशींचा व्हिडिओ बनवत नाही, मी गाईंचा पण बनवतो, बैलांचा पण बनवतो, पूर्ण बाजार कव्हर करतो मित्रांनो. त्यामुळे मला प्रत्येक बा बाजाराचा मित्रांनो प्रत्येक दहा दहा मिनिटाचा मी तुम्हाला बाजार कव्हर करून दाखवून देतो. नाहीतर कसं आहे मित्रांनो, या म्हशीचा मी एका तासाचा पण व्हिडिओ बनवणार आहे, पण कसं आहे मग बाकीचे व्हिडिओ बनणार नाही मित्रांनो. आपल्या चॅनलवर आता बैल बाजारचे पाहणारे पण आहे, गाय बाजारचे पण आहे. क्या भाव बोल रहा इसका?
एक इक्यावन.
एक एक्कावन्न का भाव आहे क्या? तर मित्रांनो हिचा एक एक्कावन्नचा भाव आहे, म्हणजे दीड लाख रुपये.
आठ महीने की लगेली.
आठ महिने की क्या?
हाँ, अक्की मंडी में जोड़ ली है भैंस को.
अरे वाह, एक नंबर, बहुत बढ़िया. डाल दूंगा ना,
इंस्टाग्राम.
बहुत बढ़िया. तर मित्रांनो जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.